अण्णा.
लय थंडी वाजायला लागली का?
लयच थंड वाजायला लागली अरे.
काय वाढली?
असली थंडीच नव्हती कुठं.
लय वाढली थंडी.
हो ना ना.
अरे अरे अरे.
कसलं गारठ आहे.
थंडी काय लगा आपण, मला तर वाटतं ही पहिल्याच वर्षी थंडी पडली असेल असं.
मग काय?
बाबा थंडी पडायची माहिती आहे का? आपले ते आमचे वडील आजोबा जातो दाराला, त्या टायमाला थंडी असायची बघ.
संध्याकाळचं.
हा, आणि कापसाले काप ते पकाडे वगैरे काप काढायच्या, बांधायला लावायच्या आणि जाळ करून शिकून करायची. ती मला एक आठवते लहानपणाचा किस्सा.
नाना, तू कधी गेलता संध्याकाळचं दाराला?
कशाला?
लाईटच नसते.
लाईटचा विषय नाही, पण इथं कळत नाही. आता थंडीचा पाय लागला हलायला असले जरा तर मग काय मरून फुगल की जातं लागा.
आता पळकाट्या मिळते त्या का जाळायला?
आता विषय संपलाय पळकाट्याचा.
एवढी थंडी असते बे. ती कचरा टाक.
टाका प्लास्टिक, टाका
प्लास्टिक टाक की.
प्लास्टिक घ्या. बाटली घ्या, बाटली.
बाटल्याचा गोळा करून आणायला लागाव रे.
बाटली आहे ते भरपूर.
बाटल्या संपल्या, प्लास्टिकच आहे.
हाय, लिंबू आहे, लिंबू आहे, देऊ काय?
लिंब नको, बाटल्या.
लिंबू.
ए पोरानो, ए पोरानो, इथं का बसलाय?
गारठ लागायला लागले म्हणून लागलो.
अरे, इथं का बसलाय?
हा, अहो, का घामाने भिजले एवढ्या गारठ्यात. नाना, बघा काय झालं. अण्णा, काय झालं काय?
काय झालं काय?
हे काय झाले?
अरे, मी डांबरटवाडीनं पाचगावला यायला लागलो होतो.
हा. बर.
पाचगावच्या पूर्वेला राजग्याचा डोहा आहे का?
होय होय हा.
त्या राजग्याच्या डोहापाशी भूतानं झपाटलं.
हा. ए,
अरे नीट बस की.
भूतानं धरलं.
हा.
कसा बसा मी वाचून आलोय रे, जगून वाचून आलोय. मी जगत नाही रे, मी जगत मी जगत नाही आता.
कोण कोण गेलता? गेलता कोण? अजून कोण होतं?
बापू होते याचा बापू.
अरे मी न बापू यायला थोडं टाकायला यायला लागलो होतो.
बापू कुठे आहे? बापू, बापू कुठे आहे?
थोडी टाकली होती, उतरली होती म्हणून टाकायला लागलो होतो. माझी पाकच उतरली.
बापू कुठे आहे?
बापू.
आम्ही बरोबर त्या राजगड ढोपाशी आलो.
हा.
आणि बापूला एक पुढनं माणूस दिसला, मला काय माणूस दिसला नाही.
बर.
मग ते माणूस आला आणि म्हणला, तंबाखू दे.
बर.
मी काय तंबाखू खात नव्हतो म्हणून मी काय तंबाखू दिली नाही.
हा.
बापून तंबाखू दिली.
बर.
तंबाखू दिली तर माणूस ती त्या बापू संग बोलायचा. मी बापूला म्हणून, यार तू कुणा संग बोलतोय? बापू म्हणला, ही काय एवढा मोठा माणूस आहे, तुला दिसत कसा नाही?
हा.
मी म्हणलं, बापू तुला दिसतोय का, मला माणूस काय दिसत नाही.
हा.
मग बापून चुना जसा दिला तसा बापू बी गायब आणि ती माणूस पण तिसरा गायब.
हा. हा. बोलो का?
माझी चड्डी झाली ओली.
हो.
नाना.
मी घसरून पडलो.
हा.
माणूस जसा गायब झाला, मी मागं फिरून बघतोय, माणूस बी गायब, बापू बी गायब. मी कसा बसा पळून इथं तुमच्यापाशी आलो.
त्यात आमोशा पण आहे आज.
आज
आमोशा पण आहे.
की आता आम्हाला काय माहित आमोशा आणि काय.
दारूच उतरली.
चला दारू पुन्हा.
मला आता सोडायला घरी चला बाबा, मी काय एकटा जात नाही त्या राजाला.
अरे बापूला
सोडायचं बघू, ती बापूला आणायचं बघा.
ए, बापूला आण नाही, तिकडच जाऊ दे, मला काय करायचं नाही रे बाबा.
गेलता कशाला तो?
ऐकून घे जरा, ऐकून घे.
येड्यागत करायला.
नीट बसा की जरा, नीट बसा की, असं करायला.
मी जगून वाचून आलोया, मी आता काय तिकडं जात नाही. मी रान घर बीर पाक एकतो डांबरेट वाडीतलं आणि इथं पाचेगावातच राहतो. राजग्याच्या ढोला तेवढं मी आता तिकडं जात नाही.
लगा लगा, ही पाकच ही झाली की.
चालू करतो.
आप्पा, तुम्ही आता लय घाबरलाय.
हा. हा.
तुम्हाला काय बरोबर वाटतंय का?
हा.
तुम्हाला काय करतो, घरी सोडतो.
मला नाही काय झालं, फक्त मला तिकडं जायचं नाही.
नाही नाही, मी तुम्हाला घरी सोडतो.
हा, सोडा घरी, घरी सोडा.
डॉक्टर बिक्टर बोलवू, एखादी गोळी बिळी खावा.
मला घरी सोडा, मी जातो.
चला चला, मी तुम्हाला सोडतो.
ए, सोडून ये घरी.
ए, याला दवाखान्यात नेऊन येईल.
चला.
घाबरलेले झालं असेल असं.
काय सांगू शकत नाही बाबा.
ए, शक्य नाही रे, मस्करी करते उगा.
ए, काय तर उगा नाना बोल.
काय नाही.
आप्पाला सोडून आलो बरं घरी.
हा, बर.
बकवा ये काहीतरी.
काय?
हे मला वाटत नाही.
काय?
बरं, देव तर आहे हे मानताय का तुम्ही?
काय आपल्याला देव दिसतोय का सांग बघू.
असं कसं असतंय?
लगानो देव आहे बाबा. अवग अवग मा आपल्या माझ्या गळ्यात माळा आहे, मी का नाही विठ्ठलाला मानतोय. अहो, भूत आहे तर देव आहे, लक्षात आलं का तुमच्या?
आपण पण मानतो बाबा.
नाही,
देवाला आपण मानतो.
मी देवाचा भक्त आहे बाबा.
आताचा काळ भूताचा नाहीये.
हा.
मला तरी हे म्हणायचंय, पहिले होते लोक भूताचं होतं, त्याचा विषय नाही.
नाना ऐक, आज आमोश आहे असं होऊ बी शकते. आपा काय खोटं बोलणार आहे का?
अरे बरोबर आहे, होय, भूत आहे तर देव आहे ना.
अरे. अरे बाबा ठीक आहे, तुम्ही म्हणताय तुमच्या मनात देव आहे तर आहे की, आम्ही नाही म्हणत नाही.
मग
पण भूत आहे हे म्हणजे मनात काढून टाका तुम्ही.
बरं माझा ऐक.
आता भूत नाही.
तू म्हणतोय ना भूत नाही, मग तू बापूला घेऊन येणार का?
बापूला घेऊन येणार का जाऊन त्या राजगेटवरनं?
आणणार.
हा.
काही नाही विषय, जाऊन घेऊन येणार मी.
बरं ठीक आहे.
बरं तू गेला आणि कुठं घरी जाऊन झोपला बिपला, आम्हाला काय माहित तू गेला.
लावून आणलं अर्धी
हा, लावून आला तर अर्धी.
काय माहित पडतंय आम्हाला?
काय तर तिथं खून करायचं.
मला काहीतरी हा असं करूया काहीतरी.
हा, काय
ऐक, तुला एक दगड आणि एक खिळा देतो.
हा. हा.
त्या राजगिरीच्या ढोहामध्ये एक झाड आहे, त्या झाडाला तो खिळा ठोकून बापूला घेऊन माघारी यायचं.
हा. हो ठीक आहे, हा लगेच.
आणि ऐक, आम्ही ते खिळा बघायला आता जाणार नाही, आता आमोश आहे, आम्ही काय अंधारचा आता जाणार नाही, आम्ही उद्या सकाळी बघणार तो खेळा.
अरे. होय. ठीक आहे बघा. अरे ह्याला काय, बापूला आणायला काय माझं ते माझा आजोबा पंजोबा पहिले भूतासंग जेवत होत,
आणि तो बापूला घेऊन ये.
हा.
पितळेला बॉक पाडून.
मग भूत आहे तीच म्हणून सांगतोय ना आम्ही.
अरे पहिला काळ होता, आता शक्य नाही रे.
मग मग देव बी आहे.
देव असेल, देव मी म्हणत ना देव नाही, पण असेल, पण मला भूताची
बरं ठीक आहे. ए, गाणा.
बरं असू द्या.
नाना म्हणतोय का नाही, मी जाऊन येतो तिथं खेळा ठोकून.
ए जा जा जा, बघू बघू जा.
ठीक आहे.
चला, आणा खेळा दगड, चला जातो त्याच्या आईला.
हा, चालतंय.
चला.
गाना गाना गाना, एक काम कर, खिळा आणि एक दगड आणून दे नानाला, बघू नानाच्यात किती दम आहे.
बरं, बरोबर, मी घेऊन येतो. हा.
नाही नाही नाही, ये, ये.
आलो आलो.
आण आण.
हा चालतंय.
बापू काय कुठं का राजगड पडलाय का घेऊन येतो काय असेल.
असं कुठं बसला असेल तो, पडले बिडले असेल, दारू लय पिलते मागायची ती.
अरे आमुष आहे बाबा, येडा झालाच का काय तू?
आमुष्या असली आणि काय असेल, रोजची दिवस सारखाच आहे बापू.
आप्पाची उतरली बरं का चांगली.
आप्पाला लयच घाबरलोय.
लयच घाबरतो.
आप्पा आता 4 दिवस प्यायचं नाव काढत नसतो आणि घर पण सोडत नसतो.
घाबरलंय पण बाबा, मला तर वाटतंय, पण काय मला शक्य वाटत नाही.
अरे परका नाही, त्यानं बघडलं असेल रे. मग एवढं घाबरतो मी?
असू पण शकते बरं नाना. आप्पा घाबरणारा माणूस नाही.
नव हा.
तीच मला मग ही वाटते रे.
खरंच सांगतोय, घाबरणारा माणूस नाही आप्पा.
हा हा.
हे बरोबर आहे तुमचं, पण मला शक्य वाटत नाही. मी जाऊन येतो, चल.
मग एवढं लागा घाम, थंडी वाजायला लागली, घाम पडतोय त्याला.
अरे ते पाण्यात पडला असेल.
अण्णा, ए अण्णा, नाना जातो म्हणतोय ना, जाऊ दे की, बघू कळतंय.
हा. हा.
राजगेट पाणी तर आहे का नाही?
बर बर, असू दे.
आला असेल पाणी पडून.
बर, तुझ्यात किती दम आहे, जा.
हा, गडबडीत आला असेल पाणी
ए आला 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 गणा आला.
जा जा बघू, जा.
हा बघा नाना,
हा, हा, ही.
हा.
ही धर खिळा आणि ही धर दगड.
अरे वा.
हम्म.
बर
दगड धर हातात आणि तू जा, खिळा त्या झाडाला ठोकायचा
हम्म. हम्म.
हा.
आणि बापूला घेऊन यायचा.
बघू.
हा.
बर, ठीक आहे. तुम्ही इथंच बसणार का?
आम्ही इथंच बसणार.
मग आम्ही कुठे जातो?
आम्ही येत नाही, आम्हाला भ्या वाटतंय.
आम्ही काय तुझ्या संग येऊ का बाबा?
आम्हाला भ्या वाटतंय.
हा, तुझ्या.
तुझं
हा, हे काय खेळ आणि दगड दोन्ही आहे.
आम्ही हुकून यायचा आणि बापूला पण घेऊन यायचं.
थंडी लय आहे, थंडी लय आहे, कांबऱ्या काय तर घेऊन जावा.
थंडी आहे, मी जरा घरून जाऊन कांबळ्या घेऊन जातो.
बर, जा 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 लवकर.
हा, कांबळ्या घेऊन जातोय.
जा जा.
अध्यक्ष, ही नाना खरं तर जाईल काय?
हा. मला नाही वाटत ही काय करत सांगतो.
जाऊन झोपल.
ही कांबळा नाही म्हणून गेलाय घरी, ही जाऊन झोपणार 100%.
मला वाटतंय गड्या जरा बोलते म्हणजे जाऊ शकते बरं का ती. जरा धाडशी वाटतंय मला.
काय आता मला गड्या नाही वाटत.
शाश्वती वाटत नाही.
जाऊ दे अण्णा, तुम्ही टाकायच्या याच्यात काय तर. ही लागले कमी व्हायला.
असू द्या, आपण तापू आपण, आपल्याला लागले थंड वाजायला.
बघूया, सकाळी आपण जाऊन खेळा बघायचाच आहे.
हा.
सकाळी कळ, हा सकाळी कळेल आपणाला.
उद्या सकाळी बघायचंच आहे की बघ.
ओ पाहुणा, ओ पाहुणा, कुठं चाललाय?
चाललोय राजगड डॉट. कोण आहे तुम्ही?
जाऊ नको बाबा राजगड ढोक. आज आमोशाची रात्र आहे, आमोशाची रात्र आहे. सांगतोय मी, ऐका. गप गुणानं माघारी जावा, दडगांडीनं घरी बसा.
हे
नाही हाक नाक मारचाल, हाक नाक पाहुणं.
जावा तुम्ही तुमच्या तुमच्या कामाला, माझं माझं काम करू द्या.
पाहुणं, राजगड ढोची स्टोरी तुम्हाला माहित आहे का?
अहो, मला स्टोरी माहिती आहे सगळं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जावा, तुम्ही झोपा जावा हो.
तिथं गेलेला माणूस माघारी येत नाही. पाहुणं, तुम्ही जाऊ नका, तुम्हाला राजा ढोची कथा माहित नाही.
कशी कथा आहे? कथा
पाहुणं, मी एकदा शेवटचं सांगतोय तुम्हाला, तुम्ही ऐकून घ्या. तिथे गेलेला माणूस माघारी जिवंत येत नाही.
बोल बोल, काय कथा आहे तुझी दाढीवाल्या, बोल.
अरे बाबा, ही गोष्ट खूप वर्षापूर्वीची आहे. एक राजा आपल्या मुलाच्या लग्नासाठी सगळं वराड घेऊन दुसऱ्या गावी चालला होता.
राजा बरोबर त्या ढोहापाशी आला. जसा राजा ढोहापाशी आला तसा आकाशात कडकडाट चालू झाला. आभाळ काळं झार झालं, मळब असं भरून आलं की जणू काय आता महापूर येतोय. म्हणून राजानं एक निर्णय घेतला की बाबा आपण आता हिथंच राहाव्या, हिथंच राहोटी टाकूया आणि हिथंच रात्रभर काढूया आणि सकाळ झाल्यावर जाऊया. ती राजाची सर्वात मोठी चूक झाली.
पाहुणा, आम्ही इथं राहिलोय जवळजवळ आयुष्य गेलं आमचं 45-50 वर्षी मला रनिंग चालू आहे. तुम्ही जावा आपल्या घरात झोपा, जावा जावा. हे असल्या कथा सांगू नका.
तुम्ही पाहुणं माझं एकदा राजाची गोष्ट ऐका, कथा ऐका. ही सत्य कथा आहे, वास्तव आहे. वास्तव कळतं का तुम्हाला? वास्तव.
अहो कळतं की.
राजानं तिथं राहुटी टाकली, आकाशात इजाचा कडकडाट झाला, काळं झार ढग झालं, मळब एवढं भरून दाटून आलं आणि अचानक असा धो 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 पाऊस सुरू झाला, महापूर आला.
बर मग हा. हा.
आणि राजाबरोबर काय 200-250 माणसं होती, त्यांची राजाची राणी, मुलगा हे सगळं त्या ढोळात बुडून गटकाय खाऊन अचानक गडप झाली. त्यामुळे सांगतो तुम्ही तुम्ही जाऊ नका. त्या दिवशी पण अमावस्याच होती आणि आज पण अमावस्याच आहे. त्यामुळं आज भूताचा सगळा जे काय आहे त्यांचा तांडव होत असतो तिथं.
जावा जावा, जातो बांधतो.
ए लांबड्या, ए लांबड्या, ए लांबड्या, पुढे जाऊ नको, थांब थांब.
कोण आहे तू? कुठं आहे?
आता तू एक पाऊल जरी पुढे टाकला, एक पाऊल जरी तू आता पुढे टाकला तर तू माझ्या हाती देतोय, तुला शेवटचं सांगतोय.
कोण आहे तू? पुढे तरी ये, कुठे आहे तू? बोलतोयस काय? आवाज नाही, नुसता आवाज येतोय. कुठं आहे तू?
अरे मी तुझ्या पुढनच बोलतोय, मी तुझ्या पुढं आहे.
कशाला पूर्ण बोलतोय?
बघ तू, बघ पुढं माझी हात आहे तिथं, तू मला थटतोय बघ आता.
आवाज येतोय का माझ्या सगळं? अरे ये पुढे तरी ये माझ्या, ये नसून.
अरे बघ, तुला शेवटचं सांगतोय, शेवटचं. आता
ए बाबा जा तू, माझं मला काम करून जा तू. कुठला आहे काय?
एक तू जर झाडाला खिळा मारला तर माझ्या मस्तकात खिळा घुसल
जा जा तू जा. अरे पाखराला जा.
आणि माझा रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तर पुन्हा पूर्वीचं सगळं चक्र चालू होईल. सांगतोय तेवढं ऐकून घे. ए लांबड्या, ए लांबड्या, ए लांबड्या, जाऊ नको, तुझा शेवटचा दिवस आहे बघ आज.
ए बाबा गप्पी.
ए लांबड्या, ए लांबड्या, ए लांबड्या, जाऊ नको पुढे.
ए बाबा काय लय नुसतं पहिल्यापासून लांबडा.
रक्ताचा एक जरी थेंब धरतीवर पडला तर पुन्हा फिरून पहिलं चक्र काळ काळ कुट्ट होईल आणि पाऊस असा भरमसाठ येईल आणि तू बुडून बुडून मरशील.
अरे पुढे ये माझ्या, पुढे ये.
ए लांबड्या, खेळा ठोकू नको. रक्ताचा एक जरी थेंब पडला तर पृथ्वीवर पुन्हा महापूर येईल आणि सगळा
लोक चिठ्ठ्या बनवली दिसतात चालत नाही चालतो.
आता तुला सुट्टी नाही, आता तुझा शेवट झाला.
ए सोड, ए सोड, ए सोड बाबा, ए चाकू, ए सोड.
हो.